नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बी एम सीची जी जाहिरात आली तर त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओ बनवल्यानंतर बऱ्याच जणांचे कॉल मेसेज आलेले आहेत की नक्की ही परीक्षेचा पॅटर्न काय आहे, परीक्षेचं स्वरूप काय आहे, तर त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. जर का हा परीक्षेचा पॅटर्न तुम्हाला समजला नाही तर तुम्ही या परीक्षेमध्ये नापास होऊ शकता, मी गॅरंटी देतो. जर का परीक्षेचा पॅटर्न फॉलो केला नाही तर बरेचसे जण लोक या परीक्षेमध्ये नापास होऊ शकतात. हातातली पोस्ट आहे, थोडासा अभ्यास करायचा आहे. मराठी इंग्लिश तुम्ही अगोदर केलेलंच आहे. याशिवाय जनरल नॉलेजमध्ये ते बी एम सीबद्दल विचारणार आहेत, मुंबई महानगरपालिकेबद्दल विचारणार आहेत, तर त्याच्याबद्दलची एक पी डी एफ लवकरच आपल्या व्ही जे स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिली जाईल, परंतु ती फ्री ऑफ कॉस्ट नसेल, त्याच्यासाठी तुम्हाला थोडेसे पैसे द्यावे लागतील. मुंबई आणि मुंबई महानगरपालिकेबद्दल परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती देणारी ती पी डी एफ असणार आहे. ते हँडरिटन नोट्स असणार आहेत, त्या चाळीस पन्नास रुपयाला तुम्हाला दिले जातील. त्याच्याबद्दलचे अपडेट्स तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती भेटतील. असे हे चार टॉपिक आहेत. मराठी आणि इंग्लिश ग्रामर आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी आहे. इथे त्यांनी मॅथ्सचा काय उल्लेख केला नाही, गणिताचा काय उल्लेख केला नाही आहे, त्याच्यामुळे बौद्धिक चाचणी गृहीत धरून आपण परीक्षेचा पॅटर्न फॉलो करूया. बी एम सीने म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेनं हा परीक्षेचा पॅटर्न जाहीर करताना परीक्षेची जी सिक्युरिटी आहे किंवा जी सुरक्षितता आहे त्याला परमोच्च स्थान दिलेलं आहे आणि ते पुढे ठेवूनच त्यांनी परीक्षेची रचना आहे तर ती नव्याने डिझाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस आपण कोणतीही ऑनलाईन परीक्षा देतो, उदाहरणार्थ जिल्हा परिषदेची भरती असेल, इतर महानगरपालिकेच्या भरती असतील, याशिवाय तलाठीची परीक्षा असेल, याच्यामध्ये कसं असायचं, फॉर एक्झाम्पल सांगतोय, शंभर प्रश्न असतील तर त्याच्यासाठी शंभर मिनिटाचा वेळ असेल, तर तुम्ही त्या शंभर मिनिटात शंभर प्रश्न किती वेळा पाहू शकता, असा अगोदरच्या परीक्षांना पॅटर्न होता. म्हणजे शंभर मिनिटं जर वेळ असेल तर शंभर प्रश्न तुम्ही किती वेळा पाहू शकता, अगदी एक ते शंभर प्रश्न संख्येपर्यंत. बी एम सीच्या परीक्षेत मात्र याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला काहीतरी चिन्ह दिसणार आहे. त्यांनी काय केले, चार ग्रुप तयार केलेत, group A, group B, group C आणि ग्रुप डी. हे चार ग्रुप आहेत. या चार ग्रुपमध्ये पंचवीस प्रश्न आहेत आणि पंचवीस मिनिट आहेत. इथं बघा, पंचवीस क्वेश्चन, पंचवीस मिनिट, पंचवीस क्वेश्चन, पंचवीस मिनिट आणि पंचवीस क्वेश्चन, पंचवीस मिनिट, म्हणजे टोटल आहेत शंभर प्रश्न. आणि ह्या शंभर प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला शंभर मिनिटांचाच कालावधी दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला एक मिनिटाचा वेळ द्या देता येणार आहे किंवा द्यावा लागेल असं आपण म्हणू शकतो. म्हणजे एका मिनिटात एक प्रश्न सोडवूनच झाला पाहिजे. तिथं बुद्धिमत्तेचा सुद्धा प्रश्न एका मिनिटात तुमचा सोडवूनच झाला पाहिजे. हे झालं बेसिक. आता पुढं त्यांनी काय केलं बघा, आता इथं तुम्हाला सब्जेक्ट विषयाचं नाव दिले, इथं ग्रुप दिसतोय आणि इथं क्वेश्चनची संख्या दिसते. आता ग्रुप एमध्ये काय असेल, मराठी व्याकरणाचे सहा प्रश्न असतील, इंग्लिश व्याकरणाचे सहा प्रश्न असतील, जनरल नॉलेजचे सहा प्रश्न असतील, इंटेलेक्च्युअल टेस्ट म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीचे सात प्रश्न असतील. असे हे टोटल पंचवीस प्रश्न असतील ग्रुप एमध्ये.
ग्रुप बीमध्ये कसं असतील बघा, आता सहा आणि सात हे दोनच क्रायटेरिया ठेवलेत, सहा आणि सात. एकतर तुम्हाला कमीत कमी सहा प्रश्न असतील एका ग्रुपमध्ये आणि जास्तीत जास्त एका ग्रुपमध्ये सात प्रश्न असतील, याच्या पलीकडे प्रश्नांची संख्या नसणार आहे. असं टोटल मिळून त्यांनी पंचवीस प्रश्न केलेले आहेत. ग्रुप बीमध्ये सगळीकडे सहा सहा प्रश्न आहेत, फक्त सामान्यांचे सात प्रश्न आहेत. ग्रुप सीमध्ये सगळीकडे सहा सहा प्रश्न आहेत, फक्त इंग्लिश ग्रामरचे सात प्रश्न आहेत. आणि ग्रुप डीमध्ये सगळीकडे सहा सहा प्रश्न आहेत, फक्त मराठी व्याकरणाचे सात प्रश्न आहेत. असं त्यांनी केलेलं आहे. म्हणजे मिनिमम सहा प्रश्न आहेत आणि मॅक्झिमम सात प्रश्न आहेत. आता पुढचं अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे, लक्ष देऊन ऐका. ज्यावेळेस तुम्ही ग्रुप ए सोडवायला घ्याल, बरोबर, तर ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा ग्रुप ए सोडवाल तर ग्रुप एमधले पंचवीस प्रश्न तुम्ही पंचवीसच मिनिटात सोडवायचे आहेत, बरोबर. जर का तुमचे ग्रुप एमधले पंचवीस प्रश्न दहा मिनिटात सोडवून झाले आणि तुम्हाला असं वाटतं की माझ्याकडे पंधरा मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत तर मी ग्रुप ग्रुप बीमध्ये जाऊ शकतो का, तर अजिबात तुम्हाला ग्रुप बीमध्ये जाता येणार नाही. लक्षात ठेवा, पंचवीस प्रश्नांसाठी तुम्ही पंचवीस मिनिटं ग्रुप एवरतीच थांबायचं आहे किंवा तुम्हाला थांबावं लागणार आहे. म्हणजे असं तुम्हाला काही जणांना वाटेल की चला ह्याच्यातले सहा प्रश्न मराठीचे सोडवले, ग्रुप बीमधले सहा प्रश्न मराठीचे सोडू, सीमधले सहा सोडू आणि डीमधले सात सोडू, तर तुम्हाला असं सुद्धा करता येणार नाही. एका वेळेला जर का तुम्ही कोणताही एक ग्रुप सोडवायला घेतला तर त्या एक ग्रुपमधले पंचवीस प्रश्न तुम्हाला पंचवीसच मिनिटात सोडवायचे आहेत. म्हणजे येते लक्षात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही सुरुवातीला पहिल्यांदा घेतला ग्रुप डी, म्हणजे मला वाटलं की ग्रुप डी घेऊया, माझा लकी आहे ग्रुप डी. तर ग्रुप डीमध्ये पंचवीस प्रश्न आहेत आणि त्याच्यासाठी कालावधी आहे पंचवीस मिनिटं. काही जणांचे ग्रुप डीमधले पंचवीस प्रश्न पाच मिनिटात सोडवून झाले, तुमच्याकडे वीस मिनिटं एक्स्ट्रा आहेत, मग तुम्ही काय म्हटला चला मी ग्रुप एला देतो, तर तुम्हाला तसं करता येणार नाही आहे. ते पंचवीस मिनिटं कंप्लीट झाल्यानंतर तुमचे जे राहिलेले ग्रुप आहेत, तर राहिलेला ग्रुप कोणता आहे, सी आहे, बी आहे किंवा ए आहे. मग डी सोडवला असेल तर सी ॲटोमॅटिकली पंचवीस मिनिटं झाल्यानंतर ओपन होऊ शकतो. आलं लक्षात? किंवा पहिल्यापासून आपण बघूया, ग्रुप ए तुमचा पंचवीस मिनिटात सोडवून झाला आहे आणि तुमच्या पंचवीस मिनिटं सव्वीसावा मिनिटं सुरू झाला आहे तर ग्रुप बी ॲटोमॅटिकली ओपन होईल. ग्रुप बी पंचवीस मिनिटात सोडून झाला तर ग्रुप सी ॲटोमॅटिकली ओपन होईल. पंचवीस मिनिटात ग्रुप सी सोडून झाला तर ग्रुप डी ॲटोमॅटिकली ओपन होईल. आणि ग्रुप डी जर का पंचवीस मिनिटात सोडून झाला तर शंभर मिनिटं तुमची कंप्लीट झाली आणि ॲटोमॅटिकली तुमची एक्झाम बंद होईल. म्हणजे तुम्हाला कोणत्याही ग्रुपवरती कधीही जाता येणार नाही, कोणताही प्रश्न तुम्हाला कधीही सोडवता येणार नाही. ग्रुप एमधले प्रश्न तुम्हाला पंचवीस मिनिटात कितीही वेळा पाहता येतील, आलं लक्षात? परंतु ग्रुप एचा पंचवीस मिनिटाचा कालावधी संपल्यानंतर मात्र तुम्हाला ग्रुप एमधला एकही प्रश्न सोडवता येणार नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, तुम्हाला काही प्रश्न टॅग करता येतात किंवा फक्त ते रिव्ह्यू करता येतात. जर का तुम्ही ग्रुप एमधले पंचवीसच्या पंचवीस प्रश्न रिव्ह्यू केले आणि तुमचा पंचवीस मिनिटाचा कालावधी संपला तर फायनल ज्यावेळेस तुमची एक्झाम सबमिट होईल तर त्यावेळेस ग्रुप एमधले तुम्ही जे टिकमार्क केलेले क्वेश्चन आहेत तर ते क्वेश्चन किंवा टॅग केलेले क्वेश्चन आहेत तर ते अंतिम परीक्षेच्या गुणांसाठी ग्राह्य धरले जातील.
म्हणजे सोडवा किंवा टिकमार्क करा, त्या अंतिम परीक्षेच्या गुणांसाठी ग्राह्य धरले जातील. त्याच्यामुळे ह्या दोन चार महत्त्वाच्या सूचना होत्या. बऱ्याच साऱ्या जणांचं त्याचं कन्फ्यूज कन्फ्युजन होतं, तर ते मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बी एम सीने हा एक नवीन पॅटर्न आणण्याचा प्रयत्न केला आहे की जेणेकरून एक्झामची जी सिक्युरिटी आहे तर ती बरकरार राहील, त्याला त्यांनी परमोच्च स्थान दिलेलं आहे. म्हणजे बघा, जर का कॉपी झालीच चुकून, म्हणजे होणार नाही पण चुकून झालीच, तर तुम्हाला ग्रुप एमधले प्रश्न आहेत ते पुन्हा पाहता येणारच नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही बीमधले, सीमधले किंवा डीमधले प्रश्न देऊ शकता. त्याच्यामुळे पंचवीस प्रश्नांचं मेरिट जे आहे तर ते वेगळं पडू शकतं. त्याच्यामुळं कॉपी करता येणार नाही आहे, परीक्षेचं जे काही ते शेड्यूल आहे तर ते तुम्हाला हॅक करता येणार नाही आहे आणि प्रत्येक प्रश्नांना समान वेळ समान गुण तुम्हाला म्हणजे प्रत्येक प्रश्नाला व्यवस्थितपणे न्याय देता येईल. तर असा आहे बी एम सीचा नवीन प्रश्न नवीन परीक्षेचा पॅटर्न. याच्याबद्दल तुम्हाला जर का अजूनही काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी देईनच, टीम देईलच. याशिवाय जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांनी ज्यांनी बी एम सीचा फॉर्म भरलेला आहे त्यांना सुद्धा कळतं की नक्की काय चाललेलं आहे. याशिवाय चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.